नमस्कार यूट्यूबकरांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद यूट्यूबकरांनो.
नमस्कार यूट्यूबकरांनो, थोड्या गप्पांच्या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अजून एका वेगळ्या विषयावर गप्पा मारणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर अवश्य शेअर करा. तर काही दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये एक बातमी प्रामुख्याने झळकत होती आणि ती म्हणजे युनायटेड स्टेट्सचे पूर्व वैमानिक ॲलेक्स कॉलियर यांनी एक खळबळजनक दावा केला होता. तर तो दावा असा होता की ॲलेक्स कॉलियर म्हणतात त्यांनी तब्बल तीन महिने एका alien मदरशिपवर वास्तव्य केलं होतं. तर ही गोष्ट आहे एकोणीसशे साठच्या दशकातली. तर ॲलेक्स कॉलियर हे एका मक्याच्या शेतात उभे होते आणि त्यानंतर तिकडूनच त्यांचं abduction म्हणजेच त्यांचं अपहरण एलियन्सनी केलं असं ते म्हणतात. आणि त्यांना जेव्हा जाग आली तेव्हा ते एका वेगळ्याच यानावर होते आणि त्यांच्या मते ते यान म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ही एक alien स्पेसशिप आणि त्यातही सगळ्यात मोठी म्हणजे मदरशिप होती. आणि त्या एलियन्सनी, परग्रहवासियांनी ॲलेक्स कॉलियरना एक पट्टा लावलेला होता, ज्या पट्ट्यामुळे एलियन्सना त्यांची भाषा डिकोड करता येत होती असं ॲलेक्स कॉलियर सांगतात. शिवाय ते एलियन्स स्वतःला अँड्रोमेडियन्स म्हणून संबोधत होते आणि आपल्याला माहीतच असेल की अँड्रोमेडा नावाची गॅलेक्सी अस्तित्वातही आहे. तर ॲलेक्स यांनी सांगितलेला हा अनुभव कितपत खरा आहे किंवा नाही याबाबत कुठलीही ठोस माहिती उपलब्ध नाही, पण तरीही आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये ही बातमी काही दिवसांपूर्वी खूप चर्चेत राहिली होती. असे बरेचसे अनुभव यू एसमधून ऐकायला मिळतात, पण प्रत्येक वेळेला हे अनुभव यू एसमधनंच का येतात किंवा भारतातही असे अनुभव कोणाला आलेले असतील का, आणि जर आले आहेत पण ते अजून प्रकाशित का नाही झाले, हा पण एक प्रश्न आहे. तर यावरच लवकर काही प्रकाश पडेल आणि आपल्याला परग्रहवासियांबद्दल अजून काही ठोस पुरावे मिळतील अशी आपण आशा करूया. आपण एक आढावा घेतला तर एलियन्स, यू एफ ओज, उडत्या तबकड्या असे अनुभव वेस्टर्न कंट्रीजमधून जास्त ऐकायला मिळतात. तसंच हॉलिवूडमध्ये पण या अशा विषयांवर जास्त पिक्चर्स बनलेले दिसतात, फिल्म्स बनलेल्या दिसतात. पण भारतात किंवा एशियन कंट्रीजमध्ये यू एफ ओज किंवा एलियन्स पाहिल्याचं अजूनही ठोस पुरावे मिळत नाहीत किंवा अशा जास्त घटना ऐकिवात नाहीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. आणि जर तुम्हालाही कुठला अनुभव आला असेल, तुम्ही एखादी उडती तबकडी पाहिली असेल ते पण अवश्य सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.